तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण भेंडीवरील रेड स्माईट या रोगाच्या नियोजनाबद्दल आज बघणार आहोत. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, हे आपले रेड स्माईटचे झाडे आहे आणि आपण नियोजन करून ह्या रोगाचं बंदोबस्त केलेलं आहे. तरी मित्रांनो, हे बघू शकता आणि ह्या शेंडा कोरा येणारा नवीन, तर ह्या रोगाचा आपण नायनाट केलेला आहे. तर तो कशा पद्धतीनं करता येईल ते आज आपण व्हिडिओत बघणार आहोत. हा शेंडा आहे, असे स्माईटचे झाले होते. तर मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि कुठेही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, पूर्ण माहिती मिळणार. तर मित्रांनो, ह्या आपल्या भेंडी या पिकावर रेड स्माईटचा प्रादुर्भाव झाला होता आणि हळूहळू या रोगाचं प्रमाण वाढू लागलेलं होतं. तर याचं आपण नियोजन केल्यानं या रोगाचा बंदोबस्त केलेला आहे. तर मित्रांनो, आत्ता या रोगाला सुरुवात झाली होती आपल्या भेंडी पिकावर आणि हळूहळू याचं प्रमाण वाढत चाललेलं होतं. तर आपण मित्रांनो, अमेझर ॲक्रा हे आपलं अमेझर ॲक्रासाईड याले फेन मित्रांनो, हे फेनफायरॉक्सिमेट 5% C हे कोणते आपले मकडीनाशक, याचा आपण मित्रांनो फवारणीतून फवारा दिलेला आहे आणि आपण या भेंडी पिकावरील रेड स्माईट या रोगाचं नियोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, आपण जर आपल्या भेंडी पिकावर उन्हाळ्याची सीझन चालू आहे आणि टेम्परेचरचं प्रमाण जास्त प्रमाणात असल्यामुळे आणि भेंडीला या पाण्याचा ताण पडला की या रोगाचा प्रादुर्भाव होत असतो. तर मित्रांनो, तर आपण सांगितल्याप्रमाणे 100% असा रिझल्ट आपल्याला मिळाला आहे. तर याचे आपण ह्या 100 mlचा पॅक आहे, तर याचे ते 30 mlचा डोस एका पंपासाठी आहे. तर 30 ml वापर करून या रोगाचा बंदोबस्त आपण करू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ तर नक्की कळवा कमेंट करून, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान जय किसान.